रोडेमळा लाखणगाव येथे 2 दिवसीय भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. तुकाराम शेठ पोंदे यांचा बैलगाडा ठरला घाटाचा राजा. दिनांक 28 जानेवारी रोजी सटवाजी बुवा यात्रेनिमित्त रोडेमळा लाखणगाव येथे बैलगाड्यांसह भव्य यात्रा पार पडली. 2 दिवस चाललेल्या शर्यतीत 464 बैलगाडे सहभागी झाले. या बैलगाडा शर्यतीमध्ये तुकाराम शेठ लक्ष्मण पोंदे यांचा बैलगाडा 10.57 सेकंदासह प्रथम क्रमांकामध्ये येऊन घाटाचा राजा व फायनलचा मानकरी ठरला. त्यांना भव्य करंडकासह सन्मानित करण्यात आल्याने त्यांनी आनंद साजरा केला. यात्रेस स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, पत्रकार कानसकर यांनी भेट दिली. यावेळी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांचा सत्कार माजी उपसरपंच प्राजक्ता रोडे यांनी केला, तर प्राध्यापक अनिल निघोट यांचा सत्कार उपप्राचार्य लक्ष्मण रोडे यांनी केला. सुरेखाताई निघोट यांनी यात्रेकरू, बैलगाडा मालक, शौकीन यांना शुभेच्छा देऊन भव्य यात्रा भरवल्याबद्दल रोडेमळा लाखणगाव ग्रामस्थ व यात्रा कमिटीचे खास कौतुक केले. यावेळी यात्रा कमिटीचे सतीश रोडे, माजी सरपंच मार्तंड टाव्हरे, घड्याळ कामकाज पाहणारे सोमनाथ पोंदे, दीपक रोडे, लेखनिक म्हणून बाळासाहेब अरगडे, गणेश अरगडे, सुरेश मिंडे यांनी काम पाहिले. या बैलगाडा घाटाचे रामदास पोंदे, दीपक रोडे, वसंत अरगडे, शिरीष कुमार रोडे, निलेश रोडे यांनी यात्रेची चोख व्यवस्थापना केली होती. यात्रेत सरपंच कचर पानमंद, शांताराम घोडे यांच्यासह अनेक बैलगाडा मालक उपस्थित होते. बैलगाडा घाटात आपल्या पहाडी आवाजात अनाऊन्सर पोपट शिंगाडे, बाळासाहेब टिमगेरे, बबनराव मेंगडे, संभाजी निचित, तेजस बांगर, सौरभ पवार, रवी शिंदे, भरत कुरकुटे, निवृत्ती भांड यांनी धावते समालोचन करून प्रेक्षकांची मने जिंकली. अनेक बैलगाडा शौकीनांना, नागरिकांना बैलगाडा शर्यतीचा मनमुराद आनंद घेतला.
आज या तुमच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मला आपल्या ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीचे सर्व सदस्य यांनी आमंत्रित करून इथं सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानते आणि सर्व यात्रा रसिक आणि गाडा मालक यांनाही सर्वांना शुभेच्छा देते. आणि हाच आपला शेतकऱ्याचा आवडीचा खेळ आणि हा आपल्या बैलगाडा चालू आहे म्हणूनच हा आपला महादेवाचा नंदी आपल्या दारात दिसतोय, त्यामुळं हा नंदी पण आपल्या दरवाजात राहिला पाहिजे आणि आपल्या दरवाजात गावठी गाय पण आली पाहिजे, जेणेकरून आपल्याला खिलार जातीचे गाड्यासाठी बैल तयार आपल्या घरचेच झाले पाहिजेत. आणि हा शेतकऱ्याचा खेळ परंपरेनुसार वर्षानुवर्ष सतत हा टिकला पाहिजे आणि हा शेतकऱ्याचा आनंद मग हा टिकला पाहिजे ह्याच शुभेच्छा देते आणि सर्व यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. पुकारा मंडळी.
आघाडीच्या नेते आणि प्राध्यापक सुरेखाताई निघोज, त्याचप्रमाणे प्राध्यापक अनिल शेठ निघोज, दोन्ही मंडळी या ठिकाणी यात्रेला भेट देण्यासाठी उपस्थित राहिला. आपल्या देखील संत संभाजी महाराज बैलगाडा संघटनेच्या वतीने, त्याचप्रमाणे लाखणगाव कोंडेवाडी लोक लाखणगाव रोडे म्हणा ग्रामस्थांच्या वतीने मनापासून स्वागत.
या ठिकाणी नेऊ बेरोबा. 11 सेकंद 64 बिलकुल. 11.